माझी मैना ग, मैना ग, मैना ग, माझी मैना, माझी मैना गावावर माझ्या जीवाची होती या काही. हे माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. हे मोती रंग कवाळा कोर चंद्राची, उदात गुणाची, मोठ्या मनाची, सीताची माझी रामाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती गळे पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळी दवण्याची, रेखी भोया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, तिच्या गळ्यात कोकण मी अहो या गरिबीने ताटाटूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटाटूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली बाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गाव उंदीरला येताच कळी कमली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वस्त्रांची, दागिन्यांनी मरहून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साच कोल्हापुरी वज्रटुका गळ्यात माळ पुतळाची. हे काना दोकर पायात मासोळ्या, हे काना दोकर पायात मासोळ्या, दंडा तिळाने नाकात नथ सरजाची, परी उमळले नाही कळी तिच्या अंदुरची, आणि छातीवर दगड ठेवून मी पाठ धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात होशी नाही हसले मला. अहो या गर्दीत मुंबईकरांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, आरसाच्या गाडीची, नायलॉनच्या अर्जुनच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदल शेतभरती चोरांची, आऊत खावांची, शिरगुरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची आणि पोटासाठी पदार्थ कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची, पाण्यानं भरलं की समाज वनमाला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठले संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याची एक भाषिक राजाची चकाकली संगीत न्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी, वैरकरणी नावशे. गोळीची पडली छातीवर. म्हणे अण्णा भाऊ साठे गाडी पुढे गरिबांची, मिथुपणाची, जुलमीची, जबरीची, तस्करांची, निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकडाचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली आहे कलियुगामध्ये मोरारजी देसाई सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या पडलायची, लालबागच्या लढायची, फाउंटेनच्या चढायची, झालं फाउंटनला झालं फाउंटनला आला मैदानी. महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाच भीतीला लावून लढायाची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळवा गाव उमरगा मालकी ध्वजाची, दोन खंडणीची कमान दंडीची, दिली बेकीची गरज एकीची, म्हणून मिळवणे या महाराष्ट्राला शाहिराचे. आता वळू नका, आता म्हणतो नका, कोणी भांडू नका, कोणी समजू नका. ज्ञानी बाबाची आली.